बँक किंवा फायनान्स कंपनीचे कर्ज थकीत असलेल्या नागरिकांना दिलासा देण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने विशेष मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात लोकनेते बच्चू कडू आणि महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर उपस्थित राहून कर्जदारांना कायदेशीर मदतीसह योग्य मार्गदर्शन करणार आहेत. कर्ज वसुली दरम्यान होणाऱ्या अन्यायाला आळा घालण्यासाठी आणि त्रस्त कर्जदारांना संघटित करण्याच्या उद्देशाने हा महत्त्वाचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे.
प्रहार जनशक्ती पक्ष आणि महाराष्ट्र लोकाधिकार समिती यांनी महाराष्ट्रामध्ये एक नवीन चळवळ सुरू केलेली आहे आणि चळवळ जी आहे ही जनसामान्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याची, त्यांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित असणारी, तुमची पण आहे, आमची पण आहे आणि सर्वसामान्य नागरिकांची पण आहे. प्रत्येक नागरिकाला आपल्या जीवनात कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या कामासाठी कुठल्या तरी बँकेतून, फायनान्स कंपनीकडून कर्ज घ्यावंच लागतं आणि कर्ज घेतल्यानंतर कर्ज देताना फायनान्स किंवा बँक अत्यंत गोड बोलते, परंतु एकदा का ते कर्ज वसुलीची वेळ आली की मग ते लोक अतिशय वेगळ्या पद्धती अवलंबतात. अशा अनेक तक्रारी माननीय आम्ही बच्चूभाऊ कडू यांच्याकडे आल्या आणि मग बच्चूभाऊंनी असं ठरवलं की जे नागरिक प्रामाणिकपणे आपलं कर्ज भरायला तयार असतात, परंतु त्यांच्या काही कौटुंबिक अडचणी येतात, कधी आजारपण असतं, एखादी दोन किस्त थकतात आणि त्या किस्त थकल्यानंतर वसुलीचे जे पथक असतात फायनान्स कंपनी किंवा बँकवाले, हे त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी अरेरावी करतात, दमदाटी करतात, उद्धट भाषेत बोलतात, त्यांच्या कुटुंबाचं त्यांचं मनोबल खच्चीकरण करतात. मग या माध्यमातून त्या कर्जदारावर त्याचा वेगळा परिणाम होतो. कधी कधी त्याची सामाजिक प्रतिष्ठाही धोक्यात येते आणि अशा वेळेला तो त्याच्या जीवाचं बरं वाईट करणं याची शक्यताही नाकारता येत नाही. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चळवळ सुरू होणार आहे. त्याचा प्रारंभ आपण अमरावतीमध्ये सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारीला सकाळी बारा वाजता मातोश्री विमलाबाई देशमुख हॉल, गव्हर्नमेंट गर्ल्स चौक ते गाडगेनगर पंचवटी रोड या ठिकाणी करीत आहोत. याला या यांनी कार्यशाळा शब्द वापरला, ऍक्च्युली ती कार्यशाळा आहे, मार्गदर्शन मेळावा आहे आणि असंघटित कर्जदारांना संघटित करण्याचा तो एक प्रहारचा प्रयत्न आहे. कर्ज घेतलाय तर फेडणं आपलं कर्तव्यच आहे. आम्ही असं म्हणणार नाही की घेतलेलं कर्ज फेडू नका, पण आरबीआयच्या नियमानुसार ज्या काही नियम अटी असतात त्या पद्धतीचा अवलंब करून ती कर्ज वसुली व्हावी आणि कर्जदाराला सन्मानपूर्वक जगण्याचा अधिकार असा त्यामुळे जे नियम आहेत ते सर्वसामान्य माणसाला माहीत नसतात. मग वसुलीवाले त्याचा फायदा घेतात आणि त्याच्या एरियात जाऊन, त्याच्या घरासमोर जाऊन आरडाओरड करणे, जप्तीची धमकी देणे, नातेवाईकांमध्ये त्याची पद प्रतिष्ठा घालवणे, या सर्व गोष्टी होतात. म्हणून आपले कायदेशीर हक्क काय आहे या संदर्भात जनजागृती करण्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे.
कर्ज फेडण्याची जबाबदारी प्रत्येकाची असली तरी अनेक वेळा अडचणींमुळे नागरिक थकबाकी भरू शकत नाही. मात्र बँक आणि फायनान्स कंपन्या अरेरावीची वसुली पद्धत अवलंबून कर्जदारांना मानसिक तणावात टाकतात. याविरोधात आवाज उठवण्यासाठी आणि त्रस्त कर्जदारांना कायदेशीर सल्ला देण्यासाठी हा मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी जिल्ह्यातील जास्तीत जास्त थकीत कर्जदारांनी या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आले आहे.